नमस्कार, Suman's Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कांद्याची कुरकुरीत केकडा भजी कशी बनवायची ते बघणार आहे. तर इथे मीडियम साईजचे मी पाच कांदे घेतलेले आहे, त्याची साल काढून घेतलेली आहे आणि त्यातला आतला जो मुळाचा भाग आहे तो आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचा आहे. यामुळे काय होतं की जो आपण कांदा पातळ कट करणार तो कांदा अगदी सुटसुटीत असा मोकळा होतो. तर आता आपण कांदा कसा कट करायचा ते बघूया. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला अर्धा कट करायचा आणि त्यानंतर आपल्याला एकदम पातळ पातळ असा कट करून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, कांदा पातळ कापल्यामुळे आपला आपण जी भजी बनवणार आहे ती भजी अतिशय कुरकुरीत अशी होतात. तर बघा, एकदम सुट्टी सुट्टी आपल्याला ही करून घ्यायची आहे. अतिशय पातळ असा कांदा इथे कट केलेला आहे. अशा पद्धतीने आता आपण सर्व कांदा कट करून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता, एकदम पातळ असा कांदा आपण कट करून घेतलेला आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपण हा कांदा काढून घेऊ. तर इथे शक्यतो आपल्याला मोठंच भांडं घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्याला कांदा अशा पद्धतीने मिक्स करता येईल किंवा आपण पीठ घालणार आहोत ते सुद्धा मिक्स करता येईल. आता जे कांद्याचा आपण फोडी करून घेतल्या किंवा कट करून घेतला एकदम पातळ पातळ, तो आपल्याला असा हाताने कुस्करून घ्यायचा आहे, चुरून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं की सर्व जो कांदा आहे तो मोकळा सुटसुटीत होतो, एकदम त्याच्यावाल्या पाकळ्या अशा मोकळ्या मोकळ्या होतात, अशा पद्धतीने मोकळ्या मोकळ्या होतात. तर बघा, खूप पटकन होतात. आपण आधीच तयारी केली की कांदा कांद्याचा जो देठाचा भाग, मुळाचा भाग पूर्णपणे काढून टाकला की एकदम मोकळा सुटसुटीत असा हा कांदा तयार होतो. तर बघा, इथे सर्व मी मोकळा करून घेतलेला आहे. आता यामध्येच आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि त्यानंतर आपल्याला घालायचं आहे एक चमचा काश्मीरी लाल तिखट. आता हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहे. मिक्स केल्यामुळे काय होतं, सर्व कांद्याला मीठ आणि मिरची लागल्या जाते. बघा, अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिठामुळे कांद्याला छान असं पाणी सुटेल. आता कांद्याला आपण मिरची आणि मीठ सगळं चोळून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन चिमूट हिंग.
एक चमचा इथे ओवा घेतलेला आहे. हा ओवासुद्धा आपण हातावर असा क्रश करून घालणार आहे, त्यामुळे छान असा वास येतो आणि भज्याने काही काहींना त्रास होतो, पोटाचा त्रास होतो, तो त्राससुद्धा होणार नाही. आता यामध्येच घालायचं आहे तीन हिरवी मिरची बारीक कट केलेली. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे पाऊण कप डाळीचं पीठ. आता लागेल तसं आपल्याला पीठ मिक्स करायचं आहे, अगदी आपण थोडं घालणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे, त्यामुळे काय होतं भजी आपली कुरकुरीत होतात. आता डाळीचे पीठ आपण थोडंसंच घातलेलं आहे. आता हे थोडं थोडंच आपल्याला पीठ घालायचं आहे, खूपही जास्त पीठ घालायचं नाही. आपल्याला गोल भजी करायची नाही, तर आपल्याला कुरकुरीत केकडा भजी करायची आहे. आता हे पीठ जास्त न घेता थोडं थोडं घ्यायचं आणि फक्त अंगापुरतं पीठ लागलं पाहिजे एवढंच आपल्याला घ्यायचं आहे. पाण्याचा इथे बिलकुल वापर करायचा नाही, या अंगच्या पाण्यातच आपल्याला हे पीठ आणि कांदा भिजवून घ्यायचा आहे. बघा यामध्ये अजून थोडंसं पीठ घालणार ना आहे, एक अगदी दोन ते तीन चमचे फक्त इथे पीठ लागतं. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊ. इथे आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. आता कांद्याला आणि मिठाला छान असं पाणी सुटेल. बघा सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी दोन ते तीन चमच्यामध्येच आपले इथं पीठ लागलेलं आहे. बघा अशा पद्धतीने पीठ मळायचं आहे. खूप छान कुरकुरीत होतात आणि भजी म्हटलं की सर्वांची आवडीचे, आणि एकदा पाऊस पडायला लागला की प्रत्येकाच्या घरामध्ये कांदा भजी ही होतातच. बघा अशा पद्धतीने आपण हे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवू. तर बघा दोन ते तीन मिनिटांसाठी आपण हे बाजूला ठेवलं होतं. आता यामध्ये घालायची आहे आपल्याला कोथिंबीर आणि त्यानंतर आपल्याला घालायचं आहे एक चमचा गरम तेल. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण भजी बनवायला सुरुवात करूया. तर बघा इथे तेल गरम झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तेल खूपही कडकडीत आपल्याला गरम करायचं नाही, नाहीतर भजीवरून काळी होतील, आतून कच्चेच राहतील. तर आता आपण भजी सोडूया. भजी सोडताना नेहमी गोल गोल करायची नाही, तर आपल्याला पाचही बोटांमध्ये मिश्रण घेऊन फक्त अशा पद्धतीने सोडायचे आहे.
पाची बोटांनी आपल्याला ही भजी सोडायची आहे. गोल भजी करताना आपण पाची बोटे ही जुळवून घेतो आणि त्यानंतर भजी सोडतो. आता केकडा भजीची पद्धत ही वेगळी आहे. तर बघा, एक ते दोन मिनिटांनंतर आपण ही मोकळी करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता तुमच्याकडून जर केकडा भजी ही कुरकुरीत होत नसतील तर एक ट्रिक मी तुम्हाला इथे सांगणार आहे. ज्यावेळेस आपण भजी सोडतो त्यावेळेस मोठी मोठी भजी सोडायची आणि ती ताटात काढून घ्यायची. खूपही लाल करायची नाही, अर्धी कच्ची ठेवायची. त्यानंतर ताटात काढायची, का ताटात काढल्यानंतर ती फोडून घ्यायची, म्हणजे थोडीशी मोकळी मोकळी करायची आणि त्यानंतर परत तेलामध्ये सोडायची आणि मग कुरकुरीत अशी ही भजी तयार होतात. ही महत्त्वाची ट्रिक आहे. तुमच्याकडून जर अशा कुरकुरीत पद्धतीची होत नसेल तर ही मी जी सांगितलेली पद्धत आहे ती नक्की तुम्ही वापरून बघा, खूप कुरकुरीत भजी होतील. तर तुम्ही इथे बघू शकता भज्यांचा कलर किती सुंदर आलेला आहे आणि कुरकुरीतही झालेला आहे. आता ही भजी थंड झाल्यानंतर आणखीनच कुरकुरीत होतील. आता हे आपण काढून घेऊ आणि अशा पद्धतीने आपण सर्व भजी बनवून घेऊ. तर इथे आपली सर्व भजी तळून तयार झालेली आहे. तुम्ही आवाज बघू शकता, अतिशय कुरकुरीत झालेली आहे. अशा पद्धतीची कुरकुरीत भजी ही तुम्ही चहाबरोबर खा, भजी खाता खाता चहा प्या आणि सॉसबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. अतिशय कुरकुरीत सुंदर असे भजे झालेले आहे. तर आपले हे कांद्याचे केकडा भजे खूप सुंदर आणि चवीचे झालेले आहे. तर अशा सोप्या पद्धतीचे कांद्याची भजी तुम्ही ह्या पावसाळ्यामध्ये किंवा एरवी पण आपण खाऊ शकतो, कधी मनाला वाटेल तेव्हासुद्धा बनवू शकतो. खूप सोपी पद्धत आहे. अशा ह्या पद्धतीची भजी तुम्ही नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.